नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी दुपारी तीन वाजत आलेत, आता दुपारी 3 वाजता व्हिडिओ स्टार्ट केला आहे. तर आता चालले मी फौजी साहेब आणि मी चाललो बाजारात, कारण मला आहे ना उद्या सकाळी पहाटे जायचं आहे अष्टविनायक ट्रिपसाठी 2 दिवसासाठी. तर 2 दिवसांनी म्हणजे रक्षाबंधन पण आलं आहे. तर रविवारी मी रात्री येईन, मला वाटतं 10, 11, 12 वाजता काहीतरी यायला मला तिकून. आणि तिकून आल्यानंतर मी दुसऱ्या दिवशी सकाळचं कधी राख्या आणायला जाऊ, कधी काय करू, त्याच्यामुळे म्हणलं राख्या पण आणून ठेवावं आता आणि जायची तयारी. तर ब्लाऊज पण शिवायला टाकायचेत मला. त्या दिवशी साड्या आणल्या होत्या ना मी, तर ते पिकोफॉलला साड्या टाकल्याच नव्हत्या आणि ब्लाऊज पण शिवायला टाकले नव्हते. तर मी ब्लाऊज स्वतः शिवायचे माझे, पण काय ना कामामुळे मला वेळच नाही मिळत. आता घरातलं काम करायचं, त्यानंतर आपलं यूट्यूबचं, असं बरंचसं काम पुरतं आणि मग मणक्यालासुद्धा त्रास होतो माझ्या, गॅप आहे 2 ठिकाणी. तर मग असं बसवत नाही जास्त वेळ, त्यामुळं मग मी बाहेर शिवाय टाकते. तर म्हणलं ब्लाऊज पण शिवाय टाकते आता, साड्या पिको फॉलला टाकते आणि बाकीचं सामान आणायचं ते पण घेऊन येते. तर फौजी साहेबांनी मी निघलो आता. चला, झालं का हो?
चला ना.
हो,
ए आकाश गेला चल.
दरवाजा लावून गेले मामा येईन आता. या गेटला आहे ना थोडंसं तेल सोडावं, ते लय करकर वाजते, चांगलं नसतं वाजलेलं.
ते गेले कामातून आता नवीन खालून पत्रा कापून त्याचा हे करून टाकू.
हा ना,
ते काँग्रेस मारावं लागणार आहे उन्हात परत.
काँग्रेस मारावं लागेल, ते लयच झालंय आता. तर चला आता तिकून का गबाळ एक बसायला मला
थांब थांब पुढे घेत थांब.
पारा अडचणीत गाडी लावता. मुलाला पण चालवलंय बरोबर. थोडंसं सामान आणावं, भाजी पण आणायची जरा म्हणलं. ओके, आले आले. दादा बसला. तर फौजी साहेब आणि मी निघलो. तर आधी म्हणलं साड्या पिको फॉलला आणि ब्लाऊज शिवायला टाकावा. तर त्या दिवशी नगरवरून साड्या आणल्या ना, मी अजून त्याला पिको फॉल करायला टाकलं नव्हतं किंवा ब्लाऊजसुद्धा शिवायला टाकले नव्हते. तर असं माझ्या लक्षात पण नाही राहत आणि कामाच्या नादामध्ये विसरून जाते. तर ब्लाऊज टाकावं म्हणलं शिवायला, साळे भाऊ होत ना आपले, तर त्यांच्या बाजूलाच एक ताई आहेत, त्या ब्लाऊज शिवतात छान, ते बोलले त्यांच्या मिसेस तिथंच टाकायच्या. तर हे साळे भाऊंचं दुकान आहे.
तर चपलाचं दुकान आहे त्यांचं आणि तिथं चालवतो आम्ही. आता त्यांच्याच बाजूला एक ताई ब्लाऊज शिवतात, तिथं ब्लाऊज शिवायला टाकावं म्हणलं आणि पुढं जाऊन मग राख्या घ्यावा, थोडंफार भाजीला घ्यावा. तर पहिलं काय करायचे, मी स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवायचे, पण आता काय ना होत नाही. 4-5 वर्ष झाले मी इकडं राहायला आल्यापासून. काम पण वाढलं आहे. घर जितकं मोठं असतं ना तितकं काम पण वाढतं. काम वाढलं, त्यानंतर मग मणक्यामध्ये पण गॅप होते. मी बऱ्याच दिवस झाले तिकडं राहत होते तेव्हाच ब्लाऊज शिवायचं सोडून दिलं होतं, पण स्वतःचे शिवायचे, पण ते पण आता इकडं राहायला आल्यापासून ते पण सोडून दिलं. तर मी असं शिवायला टाकते बाहेर आता. तर त्या ताईंकडं मी ब्लाऊज शिवायला टाकले आणि साड्या पिको फॉलला पण दिल्या. त्यानंतर आम्ही तिथून निघलो साळेभाऊंच्या घराजवळून आणि फौजी साहेब थांबले ATMमध्ये पैसे काढायला. तर बोलले तुला जायचं आहे उद्या, तर तुझ्याकडं जास्त कमी पैसे राहू दे, तू काही पण घेशील तिथं देवाच्या ठिकाणी. तर मग त्यांनी ATMमधून पैसे काढले माझ्यासाठी आणि त्यानंतर मग आम्ही थांबलो पुढे येऊन अंबिका स्टॉपला राख्या घ्यायला. तर तुम्ही बघू शकता राख्याचं खूप मोठं दुकान लागतं इथं. तर राख्या घेते म्हणलं. तर मी काय करते, मुलांना पण बांधते, माझ्या भावाला बांधते आणि फौजी साहेबांना पण बांधते. तर फौजी साहेब माझे मित्र, त्यानंतर नवरोबा, सगळंच काही ते येतं, तर त्यांनासुद्धा मी बांधत असते. तर पहिलं काय व्हायचं, त्यांच्या बहिणी आहेत ना रक्षाबंधनच्या दिवशी येतच नसायच्या आणि त्यांना मग कोणी राख्या बांधायचंच नव्हतं मुलांना पण. तर मुलांना बहीण नाही आहे ना, तर मग मी काय करायचे, मुलांना पण बांधायचे आणि त्यांची बहीण पण व्हायची, आई पण आणि फौजी साहेबांची पण बहीण पण, बायको पण, आई पण, सगळंच. तर त्यांना पण मी राखी बांधायची मग. तर मी त्यांना पण राखी घेत असते. आणि एक माझा भाऊ आणि एक गुरुभाऊ मानलेला आहे मी श्री म्हणून, तर त्यालासुद्धा मी राखी बांधत असते. तर असं 5 राख्या घ्यावा म्हणलं. तर किती छान छान राख्या आहेत तिथं तुम्ही बघू शकता. असं इथं आलं ना राख्या घ्यायला असं कन्फ्यूज होऊन जातं, कुठली घ्यावा सुचत नाही. तर आज तुम्हाला माझा आवाज थोडासा वेगळा येत असेल, कारण मला सर्दी झाली आहे ना, तर आवाज थोडासा बदलल्यासारखा झाला आहे, घसा वगैरे दुखत होता. तर आम्ही बाजारातून येताना मेडिकलमधून गोळ्या आणल्या. डॉक्टर काही आलेले नव्हते तोपर्यंत. आम्ही गेलतो, मला वाटतं 4-4:30 वाजता गेलतो. डॉक्टर येतात 7, 6:30, 7 वाजता येतात. तर मी मेडिकलमधून गोळ्या आणल्यात, म्हटलं मेडिकलमधूनच गोळ्या घ्यावा सर्दीच्या. तर जेवण केल्यानंतर मी त्या गोळ्या घेईन म्हटलं, पण माझा आवाज थोडा बदलला आहे, घसा दुखतोय. तर तुम्ही बघू शकता अशा राख्या आहेत ना, तर कुठल्या घ्यावा सुचत नाही. फायनली मग मी ह्या राख्या सिलेक्ट केल्या. तर मी राख्या घेतल्या आणि तिथून लगेच निघलो आम्ही. तर म्हटलं भाजीपाला घ्यावा आता. तर इथे एक ताई आहेत ना, त्यांच्याकडं आम्ही हमेशा भाजी घ्यायला येत असतो. तर त्यांनी मेथीची भाजी दाखवली मला, पण ती अशी सुकलेली होती सकाळची, काल संध्याकाळची असन. त्यांना म्हणलं मला ही नको आहे. तर त्या बोलल्या की 5-6 वाजता ताजा ताजा भाजीपाला येईन नगरवरून आणायला गेलेला आहे त्यांचं कोणतरी. तर तेव्हा मग मुलाला पाठवा आणि मग भाजीला घेऊन जा ताजे ताजं. तर म्हटलं मुलाला पाठवून दे, नाही तर माझ्या भावाला पाठवून देईन मी. मग मी मेथी नाही घेतली. मग मी त्यांच्याकडून बटाटे, टोमॅटो, अद्रक असं भाजीपाला घेतला थोडासा. तर मी खूप दिवसातून आले ना भाजीला, तर त्या बोलल्या खूप दिवसातून दिसल्या, येतच नाही तुम्ही. तर कसं आहे ना, माझ्या भावाला सांगितलं ना भाजीला घेऊन येतो, पण आणतो, मुलं पण आणतात दूध वगैरे आणायला आल्यावर. तर कधी मधी फौजी साहेब घेऊन येतात, त्यामुळे मी काय भाजीला जास्त येत नाही. त्या बोलल्या तुम्ही दिसलेच नाही खूप दिवस झाले, तर असं त्या बोलत होत्या. आणि थोडं भाजीला घेतलं. त्यानंतर कंस दिसले मला मकाचे, तर मकाचे कंस मला खूप आवडतात. तर फौजी साहेब बोलले मकाचे कंस पण घे. मग मी मकाचे कंस घेतले. तर ताई बोलल्या हे टारपल्यासहित कसं तसंच घेऊन जाता, मी तुम्हाला सोलून देते, गिऱ्हाईक नाही येत तर सोलून देते मग. तर त्यांनी मग मला ते मकाचे कंस सोलून पिशवीमध्ये भरून पण दिले. आणि ताईंकडून भाजीपाला मकाचे कंस घेतले. त्यानंतर त्यांच्याच पाठीमागं एक मोठं टावर झालेलं हे असं बिल्डिंग, तर त्याच्यामध्येच मेडिकल खूप मोठं झालं आहे, 24 घंटा हे उघडंच राहतं. तर मग तिथून म्हटलं गोळ्या घ्यावा जरा, मला प्रवासात जायचं आहे ना, तर माझं डोकं दुखतं प्रवासाने सर्दीनी सारखं, कारण माझं नाकाचं हाड वाढलं होतं, 2 वेळा ऑपरेशन झालेलं आहे नाकाचं, तरी पण ते वाढतंच, काय ते ऑपरेशन सक्सेस होतच नाही. तर मी इथं नाकाच्या डोक्याच्या गोळ्या पेनकिलर घेत होते. त्यानंतर असं बऱ्याचशा गोळ्या ठेवावं म्हणलं वेगवेगळ्या प्रकारच्या, तर गोळ्या घेतल्या आणि त्यावरती फौजी साहेबांनी मस्त नावं पण लिहून ठेवलेत, म्हणजे मला कुठली गोळी कोणती आहे ते कळन म्हणले. आणि त्यानंतर म्हणले आईस्क्रीम घेऊ आपण इथं, आता आईस्क्रीम घेतली आणि निघलो मग आम्ही तिथून. तर घरी आलो. तर आपले झाडं ना इतके छान झालेत ना, आता तिथं पोर्चमध्ये कंपाऊंडमध्ये आलं की खूप छान वाटतं. तर इथल्या खाली सगळ्या कुंड्या भरून गच्च झालं होतं, तर सगळ्या कुंड्या झाडांच्या वरती नेल्या टेरेस गार्डनमध्ये. कुंड्या अजिबात आम्ही तिथे ठेवलेल्या नाही आहे, तर मस्त मोकळं केलं आहे, छान वाटतं. आणि हे बघा आता एका ताईची कमेंट आली होती की हे तुम्ही वेलांची जी कुंडी आहे ना ती तुम्ही एखाद्या भिंतीवर ठेवा, खूप छान वाटेल, आणि ठेवलीच तर मला तुम्ही ते दाखवा पण म्हणलं व्हिडिओमध्ये उद्याच्या. तर मग मी फौजी साहेबांना बोलले, अशी अशी कमेंट आली फौजी साहेब तर बोलले मी ते आता मध्ये असं हे ना आपलं काय जे RCCचं, तर त्याच्यावरती जागा आहे चांगली ठेवून देतो, म्हणजे ते वेल आहेत ना खूप लांबपर्यंत खाली वाढले जातील आणि सगळं ते गच्च भरून जाईल. तर असे ते उचलताना खूप कुचके वेल असतात ते, असं उचलताना थोडेसे तुटलेत, तर असं थोडंसं तुटलं की वेल मला खूप वाईट वाटतं. झाडं असं झाडांच्यात खूप जीव आहे माझा, एक फांदी जरी तुटली तर चुरचूर लागते. तर मग असं तुटल्या तुटल्या मी काढून घेतलं, म्हणलं ते सुकूनच जाईन. आणि ते तुटलेलं आहे ना वेल दुसऱ्या कशात तरी लावून देते. तर अशी थोडी जरी कटिंग असली ना वेलाची तर ते एकदम मस्त असं रोपलं जातं. आणि माझ्या भावाने बघा 4 मेथीच्या गड्ड्या आणल्यात आणि ते निवडत बसलाय, कारण आपल्या गार्डनमधली काल मेथी निघली होती ना, तर मोठी गड्डी निघली होती चांगली, पण ती आम्ही 5 जण आहेत ना, 5 जणांमध्ये एक एकच घास आला सगळ्यांना, ती काही व्यवस्थित पुरलीच नाही. तर आज म्हणलं मी बाजारात जातो आणि लय मेथीची गड्डी घेऊन येतो ज्या जास्तीच्या 2-4, आणि तेवढ्या कर, कारण मला उद्या जायचं आहे ना सिद्धी अष्टविनायकला, सॉरी अष्टविनायकला जायचं आहे. तर बोलले तुला <laughs> बघा कसं करतोय तो, असं मजाक करतो ना.
तर त्याला मी आवाज देत होते, तर त्याच्या मांडीवर तुम्ही बघू शकता मोबाईल आहे, गाणे वगैरे काहीतरी चालू आहे आणि कानात हेडफोन घातलेला आहे. तर त्याला मी ब्लूटूथ पण घेऊन दिलेलं आहे. तर असं गाणे वगैरे ऐकत राहतो, काही काही बघतो पिक्चर वगैरे. तर त्याला मी विचारत होते मेथीच्या गड्ड्या किती आणल्या, तर बोलला 4 आणल्या असं मला खुणून सांगत होता, बोटांनी मोजून सांगत होता. कारण त्याच्या तोंडात आहे ना तंबाखू आहे, त्याच्यामुळे त्याला बोलता येईना. तर तो आहे ना पहिलं मावा खायचा भरपूर, त्याचा मी मावा पण बंद केला, पण आता थोडी कधी मधी तंबाखू खातो. तर असं आहे फक्त, बाकी काही नाही. तो फक्त तंबाखू खातो थोडीशी, मावा बिलकुलच बंद केला आहे, कारण त्याचा वास आला माझं खूप डोकं दुखतं. तर मेथीच्या गड्ड्यातून 4 आणल्यात म्हणला, तुला सकाळच्याला पण मेथीची भाजी आणि चपात्या घेऊन जायला होतील बांधून, आणि आम्हाला आता 2 मेथीच्या गड्ड्या करून दे. तर त्यामुळे तो 4 मेथीच्या गड्ड्या आणल्यात मस्त फ्रेश अशा, आणि तो निवडत बसला होता. तर असं बाजारातून आम्ही आलो ना भाजीपाला घेऊन, तर तो असं सगळं भाजीपाला मला निवडून देतो बसल्या बसल्या. गाणे ऐकतो ब्लूटूथ लावून कानामध्ये आणि आपलं भाजीपाला असं निवडत बसतो. तर आता संध्याकाळ झाली होती, म्हणलं दिवाबत्ती करून घ्यावा. तर सूर्य मावळला होता, पण थोडीशी लालिमा होती आकाशामध्ये. तर मी लागले दिवाबत्ती करायला. तर एका ताईने विचारलं होतं, तुम्ही धूप आणली त्याचं नाव सांगा. तर कंपनीचं नाव आहे त्या बरणीवरती, फक्त कुठल्या फ्लेवरचे काय वगैरे काहीच नव्हतं त्याच्यावरती. तर तुम्हाला मी बरणी पण दाखवली ती. आणि शेवग्याच्या शेंगा शेवाळे काकांनी आणल्या होत्या, तर त्यामध्ये म्हटलं 2-3 बटाटे घालावा आणि मस्त पातळ भाजी करावा. तर मी शेवग्याच्या शेंगा मस्त सोलून घेतल्या, 2-3 बटाटे कापले आणि ते पण धुवून घेतलं. आणि कणसं आणले होते ना मकाचे, तर ते पण स्वच्छ धुवून घेतले मी. आणि आता मीठ टाकून थोडंसं शिजायला घालते. असं वाफवले ना उकडलेले मकाचे कणसं खूप छान लागतात. तर शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा असं मिक्स केलं ना खूप चवदार भाजी होती. तर मी जास्तीचीच करणार आहे, थोडीशी उरली तर गरम करून ही सगळे सकाळी खाते, कारण मला लवकर जायचे ना पहाटं. तर पातळ भाजी वगैरे काही माझ्याच्याने होणार नाही, त्यामुळं तर पीठ वगैरे मळूस्तवर वाटण काढूस्तवर शेवग्याच्या शेंगा पण शिजल्या होत्या आणि मकाचे कणसं पण शिजले होते. त्यानंतर मग तर मी हॉलमध्ये घेऊन आले आणि म्हणलं मकाचे कणसं तुम्ही असं मीठ मिरची लिंबू लावून खा, खूप छान लागते. तर आम्ही मग मकाचे कणसं खाल्ले. त्यानंतर म्हणलं पॅकिंग करावा, तर साड्या कोणत्या न्यायच्यात काय सगळं काढून ठेवा म्हणलं, कारण लवकर जायचं ना मला 6 वाजताच, तर लवकर उठावं लागेल, त्याआधी आंघोळ वगैरे सगळं करून जायचं आहे ना, तर पॅकिंग मग होणार नाही व्यवस्थित, त्यामुळं म्हणलं आधी पॅकिंग करून घ्यावा. तर शेवगे शेंगा बटाटे मी शिजायला घातले, तोपर्यंत म्हणलं पॅकिंग होईना आपली. तर काही साड्या मी फौजी साहेबांच्या कपाटात सुद्धा लावलेल्या आहेत, कारण माझ्या कपाटामध्ये खूप गजबज झाली. आपल्या लेडीचे भरपूर कपडे असतात ना, तर किती जागा असली तरी कमीच पडते. तर मी साड्या काढल्या 2-3, एक सकाळी घालण्यासाठी आणि 2 साड्या बरोबर नेण्यासाठी. 2 दिवसासाठी चालले मी, पण पावसा पाण्याचं भिजलं वगैरे तर असं म्हणलं बरं आहे, एखादी साडी एक्स्ट्रा राहून द्यावं बरोबर.
तर मग कपड्यांची पॅकिंग करून घ्यावं म्हणलं आता. तर फौजी साहेब बोलले की मी तुला कपड्याची पॅकिंग करायला मदत करतो, कारण मी आत्तापर्यंत आहे ना कधीच कुठे गेलेले नाही आहे. जशी म्हणजे लहानची मोठे झाले एकाच ठिकाणी होते. लग्न झाल्यानंतर तर माहेरच नव्हतं मला, तर असं मी माहेराला कधी गेलेच नाही, म्हणजे वेळच नाही आली माहेराला जायची. माहेरच नाही तर माहेराला काय जाणार आहे. त्यामुळं मग असं बॅग भरून आहे ना कुठं जायची वेळ आली नाही. मला काहीच माहीत नाही काय घ्यायचं काय नाही. तर फौजी साहेब आहेत ना, ते एक सासरवाशीनच होते, फौजमध्ये होते त्यावेळेस. ते असं बॅग भरायचे जायच्या वेळेस, यायच्या वेळेस पण ते सगळं पॅकिंग करून घेऊन यायचे ना. तर त्यांना माहिती काय लागतं काय नाही, काय पॅक करायला पाहिजे. तर त्यांनी माझी असं मस्त पॅकिंग करून दिली. सगळं सामान त्यांनी मला काढून ठेवलं होतं, असं असं तसं असं घेऊन जा म्हणले. तर असं कुठं आम्ही फिरायला चाललो ना मुलं आम्ही, तर सगळं पॅकिंग फौजी साहेबच करतात. फक्त सांगतात मला की हे काढून ठेव, ते काढून ठेव, आणि बाकीची पॅकिंग मग तेच करतात. तर मी पॅकिंग केली माझी. त्यानंतर आम्ही बसलो जेवायला. तर शेवग्याच्या शेंगाची भाजी बटाटे घालून मस्त जास्तीची केली होती मी. म्हणलं गरम केली ना सकाळी उठल्या उठल्या मुलं खातील मग भाताबरोबर वगैरे. तर आज मला सर्दी झाली, व्हिडिओ खूप छोटा केला आहे मी, कारण मला थोडासा त्रास होत होता आणि मला काम पण होतं, मला जायचं होतं ना, तयारी करायची होती माझी पण. तर आजचा छोटासा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय.